मित्रांनो, edutech katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व प्रकारचे नवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. 1670 गड आला पण सिंह गेला, तानाजी मालुसरे यांचे सिंहगडावर निधन झाले. 1789 अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष म्हणून जॉर्ज वॉशिंग्टन यांची एकमताने नेमणूक करण्यात आली. 1922 चौरी चौरा येथे झालेल्या हिंसक आंदोलनानंतर महात्मा गांधीजींनी 3 दिवस उपोषण करून असहकार आंदोलन मागे घेतले. 1936 कृत्रिमरित्या तयार करण्यात आलेले रेडियम हे पहिले किरणोत्सारी मूलद्रव्य बनले. 1944 चलो दिल्लीचा नारा देत आझाद हिंद सेनेचे दिल्लीकडे कूच केली. 2004 मार्क झुकरबर्ग याने फेसबुकची स्थापना केली. इसवी सन 2000 विश्व कर्करोग दिन. 1961 आधुनिक बंगालचे शिल्पकार डॉक्टर बिधनचंद्र रॉय यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान करण्यात आला. 1938 लखनौ घराण्याचे कथ्थक नर्तक व गुरु पंडित बिरजू महाराज यांचा जन्म. अशा प्रकारे आजचा दिनविशेष संपला. आजचा दिनविशेष कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.